BJP सोबत आमची युती व्हावी हे आमचं सर्व शिवसेना पक्षाचं हे समज आहे. राष्ट्रवादी संदर्भामध्ये मला तर माझी तर मनापासून मानसिक इच्छा नाही आहे, कारण गद्दारांसोबत आम्हाला युती करायची नाही आहे.
रायगड जिल्ह्यातील राजकारण सध्या तापलेलं पाहायला मिळतंय. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन गटांमध्ये कलगीतुरा आपल्याला रोजच बघायला मिळतोय. रायगड जिल्ह्याचा पालकमंत्रीपदाचा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं सुद्धा दिसून आलं असून शिवसेना आणि राष्ट्रवादी नेते एकमेकांवर टीका करीत आहेत. आज महाडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयाचं भव्य उद्घाटन होणार असून यावर विकास गोगावले यांनी जोरदार टीका केली आहे. स्वतःला निष्ठावंत म्हणून घेणाऱ्या निष्ठावंतांच्या कार्यालयाचं सहाव्यांदा उद्घाटन होत असल्याचं म्हणत मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपर्क कार्यालयाच्या उद्या होत असलेल्या शुभारंभावरून स्नेहल जगताप यांना त्यांनी टोला लगावलाय.
आता निष्ठावंत कोण आहे काय आहे महाडच्या जनतेने दाखवलं आणि महाडच्या जनतेलाही माहिती होतं की सहाव्यांदा या बोर्डचं आता अनावरण होतंय उद्या परत, आणि त्याच्या संदर्भामध्ये निष्ठावंत कोण आहे आणि ते निष्ठावंत कोणाशी आहेत, म्हणजे पक्षाशी निष्ठावंत आहेत का महाडच्या जनतेशी निष्ठावंत आहेत का ज्यांच्याकडे आता प्रवेश केला त्यांच्याशी निष्ठावंत आहेत का पूर्वी ज्या पक्षातनं त्यांनी आमदारकी लढवली त्यांच्याकडे निष्ठावंत आहेत का त्याच्या आधी काँग्रेस पक्षातनं ते नगराध्यक्ष झाले त्या पक्षाची निष्ठावंत आहेत, हे त्यांनी सांगावं. आम्हाला फक्त एवढंच माहिती आहे की जनतेची सेवा करण्याकरता भरत शेट्टी सक्षम आहेत आणि निष्ठावंतांनी ज्या बॉम्बा ठोकल्या त्या तर लोक त्यांना येणाऱ्या नगरपालिकेत ठोकतील. नाही, रायगड जिल्ह्याचं समीकरण मी सांगण्यापेक्षा आमचे जिल्ह्याचे नेतृत्व आदरणीय भरत शेठ असतील, आदरणीय महेंद्र शेठ असतील, आदरणीय थोरे साहेब असतील आणि आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेब असतील. खरं तर जिल्ह्यामध्ये समीकरण काही असू द्या, परंतु आमचा एक हात आमच्या भावासाठी हा नेहमी मोकळा राहिलेला आहे, तो म्हणजे BJP पक्ष. राष्ट्रवादी संदर्भामध्ये मला तर माझी तर मनापासून मानसिक इच्छा नाही आहे, कारण गद्दारांसोबत आम्हाला युती करायची नाही आहे. परंतु आता वरिष्ठ पातळीवरती जो काही निर्णय घेतील आणि आम्ही कार्यकर्ते असे आहोत की आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब ह्या दोघांचाही आम्ही आदेश मानणारे कार्यकर्ते आहोत. शिंदेसाहेबांनी आम्हाला सांगितलं लोकसभेला ह्याचं प्रामाणिक काम करायचं आहे, त्याचं आम्ही प्रामाणिक काम केलं. ठीक आहे, प्रामाणिक काम करत असताना तर विधानसभेला आम्हाला त्याचं फळ मिळालं, पण निश्चित स्वरूपामध्ये ईश्वर कोणाला कधी माफ करत नाही आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये चित्र दिसेल. BJP सोबत आमची युती व्हावी हे आमचं सर्व शिवसेना पक्षाचं हे समत आहे.
दिवाळीनंतर म्हसळा, श्रीवर्धन, रोहा तालुक्यात शिवसेना आमदार दौरे करणार असल्याचंही त्यांनी सांगितले. त्यामुळे रायगडचं राजकारण निवडणूक जाहीर होण्याच्या आधीच तापल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.